शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक अमोल पाटील बोलतोय. आज दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस आणि <clears throat> बऱ्याच शेतकऱ्यांनी एका पिकाचे फोटो कंटिन्यू मला येत आहेत आणि त्या पिकाचं नाव आहे कलिंगड आणि खरबूज. थंडी अचानक वाढली आहे. रात्रीचं तापमान साधारणतः आता नऊ दहा डिग्री, काही काही ठिकाणी सात डिग्रीपर्यंत आहे. दिवसाचं तापमान पंचवीस ते तीस डिग्रीपर्यंत आहे, काही काही ठिकाणी वीस ते एकवीस डिग्रीपर्यंत आहे. ज्या शेतकऱ्यांची अर्ली लागवड कलिंगड आणि खरबूज झालेली आहे, म्हणजे आजपासनं बरोबर चाळीस दिवसापूर्वी, किंवा ज्या शेतकऱ्यांचं कलिंगड आणि खरबूज आज साधारणतः अर्धा किलो, एक किलो किंवा दोन किलो साईजपर्यंत आहे, अशा शेतकऱ्यांना एक गंभीर समस्या सध्या आपल्या शेतामध्ये बघायला मिळेल आणि ती समस्या म्हणजे क्रॅकिंग, फळाला तडे जाणे. तुम्हाला स्क्रीनवर फळं दिसत असतील, हे मला काल म्हणजे बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आलेले फोटो आहेत. खरबूजचे फोटो आहेत आणि त्या फोटोमध्ये तुम्हाला दिसतंय की अगदी छोटं फळ म्हणजे एक तीनशे चारशे ग्रामच्या फळाला पूर्ण फळाला चिरा पडलेल्या आहेत, भेगा पडलेल्या आहेत, तडे पडलेले आहेत. थंडीमध्ये जो प्रकाश संश्लेषणाची क्रिया होण्यासाठी जो वेळ मिळतो तो वेळ अतिशय कमी असतो, सहा ते सात तास मोठ्या मुश्किलीने. आणि मुळांची जी कार्यक्षमता आहे ती ड्रास्टिकली कमी होते, अचानक कमी होते, मोठ्या प्रमाणावर कमी होते. म्हणजे सोप्या भाषेमध्ये तुम्ही असं समजा की एक विहीर नॉर्मल वातावरणामध्ये रोज जर हजार लिटर पाणी विहिरीतनं बाहेर फेकत असेल तर थंडीमध्ये मुळा आकुंचन पावल्यामुळे किंवा मुळांची कार्यक्षमता कमी पाव झाल्यामुळे तीच विहीर थंडीमध्ये बाहेर फक्त दोनशे लिटर पाणी फेकते. म्हणजे ड्रास्टिकली पाण्याचा जो प्रेशर आहे तो कमी होऊन जातो. म्हणजे थोडक्यात अन्नद्रव्यांची उपलब्धता आणि शोषून घेण्याची मुळांची जी क्षमता आहे ती क्षमता कमी होते. अशा वेळेस कॅल्शियमची डिफिशियन्सी ही ह्या पिकामध्ये, पर्टिक्युलर ह्या पिकामध्ये मोठ्या प्रमाणात कमी होते. नुसतं फळच नाही, जर व्यवस्थित निरीक्षण केलं, जी वेलं आता लहान असतील किंवा आत्ता लावून पंधरा दिवस झाले असतील, अशा टरबूज आणि खरबूजच्या वेलाला जिथून लागवड झालेली, म्हणजे जे प्लास्टिकचं होल केलेलं आपण मल्चिंगला, त्या होलपासनं जिथून वेलाचं खोड स्टेम बाहेर दिसतं ना, तिथे सुद्धा तुम्हाला खोडावर क्रॅकिंग दिसेल, तडे दिसतील. ही सगळी कॅल्शियमची कमतरता आहे.
ही कमतरता भरून निघावी आणि मोठ्या प्रमाणावर नुकसान टळावं म्हणून तुम्हाला अतिशय सोपी आणि अत्यंत कारगर, इफेक्टिव्ह अशी एक ट्रीटमेंट सांगतो जी माफक दरात आहे, खूप महाग नाही आहे. कॅल्शियम ऑक्साईड अकरा पर्सेंट कॅलनेट लिक्विड नावाने येतं, स्क्रीनवर तुम्हाला फोटो त्याचा दिसतोय. हे दोन लिटर प्रति एकर, सोबत बोरॉन ट्वेंटी पर्सेंट अर्धा किलो प्रति एकर आणि ह्युमॉल गोल्ड अर्धा किलो प्रति एकर याची पाण्यासोबत ड्रिंचिंग करावी ड्रिपने. ड्रिंचिंग करण्याची वेळ शक्यतोवर जर पाणी असेल तर सकाळी सहा ते नऊ ही ठेवा, ज्यावेळेस पाणीसुद्धा थोडंसं कोमट राहील किंवा गरम राहील. जर क्रॅकिंग खूप जास्त प्रमाणात जाणवत असेल तर दोनशे लिटर पाण्याला पाचशे मिली कॅलनेट लिक्विड, बोरॉन अडीचशे ग्राम, गरज असेल तर बुरशीनाशक, कीटकनाशक आणि स्टिकर ब्लेज सुपर पन्नास एम एल अशी फवारणी करावी. तुमचा प्रॉब्लेम शंभर टक्के सॉल्व्ह होईल. तर कलिंगड आणि खरबूज याला जर फळालातळे पडत असतील किंवा वेलाला तडे पडत असतील किंवा तडे पडत नसतील आणि तुमच्या बागेमध्ये आता फळाची साईज बनली आहे दोनशे ग्राम, अडीचशे ग्राम, अर्धा किलो, एक किलो, तर तुम्ही ताबडतोब ही ट्रीटमेंट करा, जेणेकरून भविष्यात पुढच्या दहा दिवसात जे टेम्परेचर अजून डाऊन होणार आहे त्यावेळेस आपल्या बागेचं नुकसान होणार नाही. कुठली अडचण असेल तर नव्याण्णव दोनशे एकोणचाळीस चौऱ्याहत्तर दोनशे बावीस या नंबरला व्हॉट्सअपला मला फोटो पाठवा, फक्त फोन करू नका. धन्यवाद.